हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Inquilab Zindabad. Inquilab Zindabad हा एक हिंदुस्थानी काव्यांश आहे, ज्याचा अनुवाद क्रांती चिरंजीवी हो म्हणजे लॉंग लिव्ह the revolution असा होतो. ही घोषणा उर्दू कवी, भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते मौलाना हसरत मोहानी यांनी 1921मध्ये तयार केली होती. 1920च्या उत्तरार्धात भगतसिंग यांनी त्याच्या भाषणातून आणि लेखातून लोकप्रिय केले होते. ही हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची अधिकृत घोषणा होती आणि कम्युनिस्ट एकत्रीकरणाचा नारा तसेच ऑल इंडिया आझाद मुस्लिम कॉन्फरन्सचा नारा होता. एप्रिल 29मध्ये ही घोषणा भगतसिंग आणि त्याचे सहकारी बी. के. दत्त यांनी लावली होती, ज्यांनी दिल्लीत मध्यवर्ती विधानसभेवर बॉम्बस्फोट केल्यानंतर अशी ओरड केली होती. नंतर प्रथमच खुल्या न्यायालयात जून 1929मध्ये दिल्लीतील उच्च न्यायालयाला त्याच्या संयुक्त निवेदनाचा भाग म्हणून ही घोषणा देण्यात आली. तेव्हापासून हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या रॅलिंग ग्राउंडपैकी एक बनले. भारतीय राजकीय कादंबऱ्यांमध्ये स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, स्वातंत्र्य समर्थक भावना ही घोषणा देणाऱ्या पत्राद्वारे दर्शवली जाते.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.